मित्रांनो, मी आज फिरत फिरत गुहागरमधल्या असोरे ह्या गावी आलो आहे. आता ह्या गावाची आठवण अशी आहे की 9 सप्टेंबर 1961 ह्या दिवशी माझ्या वडिलांची शिक्षक म्हणून जी नोकरी ते रुजू झाले होते आणि ते गाव होतं असोरे, असोऱ्यातली ही शाळा. आणि ही गोष्ट मला त्यांच्या आत्मचरित्रामध्ये ह्या सगळ्या नोंदी सापडल्या आणि त्या नोंदींप्रमाणे मी हे गाव शोधत आलो आहे. आणि आता मी असोरेमध्ये आलो आहे. असोऱ्यातल्या शाळेत अजून मी गेलो नाही आहे, पण त्या आत्मचरित्रामध्ये जे उल्लेख सापडत आहेत त्या उल्लेखांमध्ये असं मेन्शन होतं की एक विठ्ठल सुर्वे हे गृहस्थ होते आणि त्यांच्या घरी ते खानावळीला होते, म्हणजे आजच्या म्हणजे आपल्या भाषेत म्हणायचं तर पेईंग गेस्ट म्हणून होते. तर मी ते घर शोधत शोधत, विठ्ठल सुर्वेंचं जे घर आहे ते शोधत शोधत मी आता त्यांच्या घरी आलो आहे. हे माझ्या मागे जे दिसतं आहे हे त्यांचं घर आहे. म्हणजे हे आताचं हे घर वेगळं आहे, पूर्वी त्यांचं ते छोटंसं घर होतं असेल, मातीचं घर होतं असेल, जेव्हा माझे वडील इथे 1961 ते 1963 ह्या काळामध्ये इथे त्यांच्याकडे जेव्हा खानावळी म्हणून होते, सो त्यावेळेचं ते घर वेगळं होतं असेल. पण आता त्या विठ्ठल सुर्वेंची मुलं इथे आहेत, म्हणजे ते सुद्धा आता म्हातारे आहेत. म्हणजे ऑलमोस्ट आता ज्यांना मी भेटलो आहे त्यांचं वय 74 वर्ष आहे. तर ह्या त्यांच्या मुलांशी आता मी थोडंसं त्यांना माहिती दिली की माझे वडील इथे होते वगैरे, मग त्यांच्या थोड्याशा आठवणी जाग्या करण्याचा मी प्रयत्न केला. तर आता त्यांच्याकडून ज्या काही त्यांना जे काही आठवतं आहे. तर काका, तुमचं नाव कसं आहे?
माझं प्रदीप विठ्ठल सुर्वे.
ओके. आणि जसं आता मी तुम्हाला माहिती दिली होती माझ्या वडिलांबद्दल की ते 1961 ते 1963 या काळामध्ये तुमच्या घरामध्ये खानावळीला होते, तर तुम्हाला जे काय तुम्ही त्यावेळेला ऑफकोर्स तुम्ही लहान होता, म्हणजे तुम्ही त्यांच्यापेक्षा, म्हणजे ते त्यांची रिक्रुटमेंट झाली तेव्हा ते 18 वर्षांचे होते, तर तुम्ही त्यांच्यापेक्षा आणखीन 8 वर्ष, म्हणजे तुम्ही हार्डली 10 वर्षांचे होता असाल.
मी लहान होतो, लहान होतो.
तर तुम्हाला हां, तर तुम्हाला जे पण काय आठवत असेल त्यांच्याबद्दल ते तुम्ही जरा सांगाल तर बरं होईल.
मी 61 म्हणजे 10 वर्षांचा होतो. मी एवढंच, मी लहान होतो, मला मी फक्त आमच्या घरी एवढंच मी सांगू शकेन, आमच्या घरी होते एक शिक्षक होते, जेवायला होते, एवढं मी सांगते.
हं. हां. हां.
तेव्हा आमचे आजी आजोबा आमचे होते, माझे वडील होते, त्यावेळेला होते.
हां. हं, हं, हं.
पण मला मी एक्झॅक्ट त्यांना मी असं सांगू शकत नाही की तेच कदम.
हां, बरोबर. करेक्ट, करेक्ट.
मला असं एक माझ्या ॲज पर माझ्या नॉलेज मला एवढं कळतंय की कदम गुरुजी कोण होते असं मला, पण मी त्यावेळेला आम्हाला न म्हणजे त्यावेळेला एवढा अक्कल नव्हती त्यावेळेला.
नक्की आठवत नाही आहे का? हां, म्हणजे आणि त्या गोष्टीला बराच काळ लोटला आहे, म्हणजे 64 वर्ष ऑलमोस्ट लोटली त्या गोष्टीला, त्यामुळे नक्की हां.
हो हो हो, त्यामुळे मी नक्की सांगू शकत नाही की तेच आहेत म्हणून, ते तेच होते की काय माहीत नाही, पण होते एवढं मग नक्की.
बरोबर. हं. करेक्ट. हं. अच्छा.
पण आता आम्ही काय माहिती त्यानंतर आम्ही मग मी इथे नंतर ते कधी गेले ते सुद्धा मला माहीत नाही गावांचं.
बरोबर.
का मी नंतर मी पाचवी झाल्यानंतर मी मुंबईला गेलो.
<laughs> करेक्ट. ओके. अच्छा. आणि मी ॲक्च्युली विसरलो नाही, तुम्ही ते त्यांचं जे आत्मचरित्र आहे त्याची एक कॉपी तुम्हाला दिली असती, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला ते सगळे उल्लेख सापडले असते. म्हणजे तुम्हाला आणखीन काही आता मी ॲक्च्युली आणली नाही, मला मुंबईवरून येताना ते आणायची होती आठवणीने, पण ते मी विसरलो आणायला.
आणले आहे काय कॉपी? व्हॉट्सअप करा ना मला.
हां, तुमचा नंबर देऊन ठेवा मला मग, ठीक आहे, म्हणजे मी तुम्हाला ते व्हॉट्सॲप करेन.
हां.
हे आताही तुम्हाला व्हॉट्सॲप करू शकतो, ती म्हणजे PDF आहे माझ्याकडे.
PDF करा ना मला.
हां हां, चालेल चालेल, ठीक आहे. चालेल, चला काका, thank you.
नाही म्हणजे काय तुम्ही आलात एवढा लांबून आलात नाही, पण कुठे कणकवलीमध्ये? कणकवलीचं माझे हां.
ते ते आमचं गाव कणकवली आहे आणि त्यांची पहिली पोस्टिंग असोऱ्याला झाली होती.
इथे असोऱ्यामध्ये झालेले.
हां हां, म्हणजे आता मी आलो मुंबईवरून आलो आहे.
माझे मित्र आहेत ते कणकवलीला तांबे म्हणून आहेत, सतीश तांबे.
अच्छा
सतीश तांबे तिकडे प्रसिद्ध आहेत ते.
अच्छा, नाही मी एवढं जास्त नाही ओळखत आहे त्यांना.
कणकवलीचे आहेत ते.
ओके ओके, ठीक आहे काका, चला thank you थोडी माहिती दिल्याबद्दल.
हां. हां, चालेल.
Thank you
काय माहिती आहे, आम्ही इकडचे कसं म्हणजे आमचे त्यावेळी आम्ही गावी राहणारे ना, आमच्याकडे शेती करणारे लोक सगळे होते. म्हणजे आमचे आजोबापासून म्हणजे वडील वगैरे आमचे शेती करायचे. शेती करायचे, त्याच्यामुळे आम्ही ते शाळेमध्ये तर मग त्यामुळे आमच्याकडे जास्त म्हणजे नाचणी पिकायची. आणि आमच्याकडे जास्त म्हणजे सकाळ, दुपार, संध्याकाळी ही नाचणीची भाकरी असायची ना, ते खायचे एवढं मला आठवतं.
भाकरी. बरोबर, बरोबर बोललात.
तर ते ते खायचे ते नाचणी वगैरे त्यांना जे काय द्यायचे ना ते खायचे.
बरं.
म्हणजे आमची आजी त्यावेळेला द्यायचे ते खायचे तेवढं, एवढं मला आठवतंय मला तर.
हो, हो. हं, हं. बरं.
thank you thank you काका, चला thank. जिथे माझे वडील पहिल्यांदा शिक्षक म्हणून लागले होते, तर ती शाळा आता इथल्या लोकांकडून कळतं आहे की ती शाळा आता जमीनदोस्त झाली, म्हणजे ती अस्तित्वात नाही आहे. पण त्या शाळेची जी जागा होती ती जागा मला हे काका आता दाखवत आहेत की इथे ती पूर्वी शाळा होती म्हणून.
हा रस्ता इथे होता.
अच्छा, ही घाटी.
हा, इथून असं वर जायचं.
ओके.
हा, आणि मग इथून जो रस्ता आहे ना, हा जुना रस्ता.
हम्म. अच्छा, ही जुनी वाट होती इथून.
ही जुनी वाट.
ओके. तर ही आपण बघू शकाल, इथे ही एकदम अडचणीची जागा आहे आणि इथे पूर्वी लोकांची येण्या जाण्याची ही वाट होती.
हो, ड्रायव्हर लोक तेव्हा रस्ता चांगला होता. आता काय आता वापरातली जागा होती.
हां, तेव्हा वापरातली जागा होती, ही वापरातली वाट होती.
तुला सावकाश आहे पायाखाली बघून.
हे सगळं जंगल नव्हतं, साफसफाई होती तेव्हा.
ओके.
तेव्हा इथून जायचं, इथून जायचं असे.
अच्छा अच्छा, म्हणजे ही वाट इथून अशी होती.
हा, आणि शाळा जी होती ना ती इथे होती. मग त्यावेळेला सगळं साफ चकाचक असायचं, हे झाडं बिडं काय नव्हती.
बरोबर.
आता इथे वरवट नाही ना, त्याच्यामुळे ही बघा, ही जागा आहे ना, ही जी जागा आहे ना इथून इथून तर त्या कलमाच्या तिथपर्यंत होती.
अच्छा. ओके.
इथे शाळा होती.
अच्छा, ह्या जागेवरती शाळा इथे होती, ती तिथपर्यंत अशी लांब होती.
हा हा.
आणि इथे त्यावेळेला पहिली ते चौथीपर्यंतची शाळा होती ना?
हा, पहिली ते चौथीपर्यंत शाळा होती.
हां.
आणि मग जाण्याचे रस्ते जे होते ते इथून होते, ते पण बुजाले.
हां.
जाण्याचे रस्ते होते ना ते असे होते बघा, हे बघा, हे असे होते, असे असे होते.
अच्छा. हां हां. ओके. मग ही शाळा इथली तुम्ही म्हणजे हां.
ही बघा, तो कोपरा आहे ना, तो बारीक झाड, तिथपर्यंत शाळा होती.
ओके. मग ही शाळा जमीनदोस्त केव्हा केली?
त्या टोकापासून. हा,
शाळा जमीनदोस्त केव्हा केली?
आता मला आठवत नाही, तेव्हा मी लहान होतो, 5 वर्ष.
अच्छा, मग त्यावेळेला तेव्हाच.
त्या 5 वर्षाचा मी होतो ना, चौथीपर्यंत मी इथे.
अच्छा, तुम्ही त्यांचे लहान भाऊ आहेत का?
हो, चौथीपर्यंत मी इथे शिकलो, मला माहिती आहे.
Okay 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 okay.
हा
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे. Thank you, thank you काका.
हा.
माझ्या जिव्हाळ्याचा म्हणाल तर ती आठवण ही अशी आहे की इथे 64 वर्षांपूर्वी माझ्या वडिलांची नेमणूक शिक्षक म्हणून ह्या शाळेवरती पहिल्यांदा झाली होती. 9 सप्टेंबर 1961 ही ती तारीख होती. आणि हे जे काका आहेत, ह्या काकांच्या घरी माझे वडील त्यावेळेला खानावळी म्हणून होते. आता ह्या काकांना तसं काही आठवणार नाही, कारण हे फार लहान होते त्यावेळेला. बऱ्याच वर्षांपासून मी ही पप्पांची पहिली शाळा, त्या शाळेला भेट देण्यासाठी म्हणून यायचं माझा प्लॅन चालू होता, पण ते होत नव्हतं. पण ह्यावेळेला मी गुहागरचाच पिकनिकचा प्लॅन केला असल्यामुळे ह्यावेळेला मात्र कसंही करून असोरे गाव, त्या गावची शाळा ह्यांना भेट द्यावं हा प्लॅन मात्र फिक्स करूनच आलो होतो. आणि खंत फक्त एकाच गोष्टीची आहे की जेव्हा माझे वडील जिवंत होते त्यावेळेला जर त्यांना मला इकडे घेऊन येता आलं असतं की त्यांच्या आयुष्यातली त्यांच्या नोकरीची पहिली शाळा मला जर त्यांना दाखवता आली असती तर त्यापेक्षा मोठं सुख त्यांच्यासाठी कुठलं असणार नव्हतं. पण ते माझ्या दुर्दैवाने मी ते करू शकलो नाही. पण चला, उशिराने का होईना पण मी निदान त्या जागेला जिथे ते राहत होते, त्या जिथं त्यांचा वावर झाला, जिथं ते काही काळ फिरले हिंडले असतील, तर त्या जागेला मी स्वतः तरी निदान भेट देऊ शकलो आहे. हेही नसे थोडके.